सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव भाग्यश्री रामकृष्ण डिंगरे. आज मी तुमच्यासमोर भीमराव रामजी आंबेडकर म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी काही चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकावे ही नम्र विनंती. दोनच राजे इथे गाजले, दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर. दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर. एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर. एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर. रायगडावर शिवरायांचा राज्याभिषेक झाला, राज्याभिषेक झाला. दलितांनी दलितांचा राजा महाडी घोषित केला, महाडी घोषित केला. असे नरमळी दोन्ही शोभले, असे नरमळी दोन्ही शोभले, दोन्ही वीर बहादर. असे नरमळी दोन्ही शोभले, दोन्ही वीर बहादर. एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर. एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर. शिवरायाच्या हातामध्ये तलवार भवानी होती, तलवार भवानी होती. त्याच भवानी परी भीमाच्या हाती लेखणी होती, हाती लेखणी होती. विणदले दोघांच्या नावे, विणदले दोघांच्या नावे कोकणातले डोंगर, कोकणातले डोंगर. एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर. एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर. शिवरायाने रयतेचा जो न्याय निवाडा केला, न्याय निवाडा केला, तोच निवाडा भीमरायाच्या घटनेमध्ये आला, घटनेमध्ये आला. प्रताप सिंगा परंपरेला दोन्ही मारती ठोकर, प्रताप सिंगा परंपरेला दोन्ही मारती ठोकर. एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर. एक.